मित्रांनो, आज म्हणजेच एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवनिमित्त चतुर्मुख केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजचे हे मैदान मोजे पठारवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे पार पडणार आहे. आणि मित्रांनो, आजच्या मोजे पठारवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादश हिंद केसरी बकासूरसुद्धा येणार आहे. आणि मित्रांनो, बकासूरच्या तालमीतील पट्ट्या महाराज देखील आजच्या मोजे पठारवाडी मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बकासूर आणि महाराज यांचे फिक्स पैरे आता आपण पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, महाराज आणि बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार याची देखील आपण खात्रीशीर माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादश हिंद केसरी बकासूर आज आपल्याला मानगरकरांच्या वादळीसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, बकासूर आणि मानगरकरांचं वादळ आपल्याला गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, बकासूरच्या तालमीतील पट्ट्या महाराज महाराज आपल्याला गजा फोर बाय फोर सोबत पळताना पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, गजा आणि महाराज आपल्याला गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, बकासूर आणि महाराज दोघेही आज टॉप नियोजनात पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, बकासूर आणि महाराज आज गुलाल घेतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.